कुत्र्याच्या शिकारीच्या शोधात बिबट्या असताना आकाश मिन्नाथ चव्हाण यांच्या घरात बिबट्या घुसल्याने केवळ तरुणाने चतुराई दाखवून आपली पत्नी, आपली आई आणि स्वतःची सुटका करून घेतली. वन खात्याने तात्काळ या परिसरामध्ये बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा देखील लावलेला आहे. Bureau report, Vighnahar Times, Wadaj. Sir, पिंजरा कधी लावलाय?
पिंजरा काल दुपारी आम्ही इथली याची पाहणी केली. कोणत्या ठिकाणी त्याचा जाण्याचा मार्ग आहे किंवा काही नदीचा भाग असल्यामुळं या ठिकाणाची आम्ही घरापासून जवळच आहे, मग इथं आम्ही काल 4 वाजता पिंजरा इथं लावायची व्यवस्था केलेली आहे.
काय खाद्य ठेवलंय?
खाद्य याच्यामध्ये कोंबडी ठेवलेली आहे. संध्याकाळी बकरू पण आम्ही ठेवणार. एक एक दिवस जसं ज्या पद्धतीनं हे होईल त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यावरती हे करून इथल्या बिबट्याला जेरबंद करायचा आमचा प्रयत्न आहे.
परिसरातील शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
नाही, इथल्या शेतकऱ्यांना रात्रीपासून आम्ही आमची गस्त चालू केली का या पूर्व भागात त्यांच्या ज्या वस्त्या आहेत त्याच्यावरती आणि शेतीमध्ये काम करताना एकत्र गटाने करा. इथला बिबट्या जोपर्यंत जेरबंद होत नाही तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि शेतामध्ये काम करताना गटाने करा.